Ganpati Bappa Morya. Hi, hello, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. सर्वात आधी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चॉकलेट मोदकची रेसिपी. झटपट होणारी रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे हे होममेड चॉकलेट मी बनवलेले आहे. चॉकलेट मोदक किती रंगीबिरंगी आहेत ना, आणि हे असे पॅकिंगचे बॉक्ससुद्धा मार्केटमध्ये मिळतात आणि हे स्टिकरसुद्धा. सो फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात ह्याची प्रोसेस. फ्रेंड्स, हे मी चॉकलेट कंपाऊंड घेतलेत, फ्लेवर्ड आहे, एक पिस्ता आहे. ह्याच्यात वेगवेगळे मिळतात, पिस्ता, ऑरेंज, स्ट्रॉबेरी, मँगो. सो मी पिस्ता फ्लेवर घेतलं, एक व्हाईट कंपाऊंड घेतलं आहे आणि डार्क कंपाऊंड. सो ह्याचे असे मी बारीक तुकडे करून घेतलेत, हे बघा. आणि मग मी हे डबल बॉइलिंग सिस्टमवरती मेल्ट करून घेणार आहे. ते मी एका पॅ बाउलमध्ये पाणी गरम करून घेतलं, एकदम कडक उकळतं पाणी आहे. आणि त्याच्यात बघा हे असं पकडीच्या साहाय्याने धरून आता हे हळूहळू मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हलवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, गरम पाण्यामुळे ते चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात होते. सो हे बघा, आपलं चॉकलेट आता मेल्ट झालेलं आहे. पण फ्रेंड्स, मेल्ट करताना एक काळजी घ्यायची आहे की अजिबात ह्याच्यात पाण्याचे थेंब जाऊ द्यायचे नाही आहेत. जर पाण्याचे थेंब ह्याच्यात पडले तर चॉकलेट एकदम घट्ट व्हायला सुरुवात होतं, तर ह्याची काळजी घ्यायची आहे. असे मोल्ड्स मिळतात मार्केटमध्ये. हे प्लास्टिक आहे, सिलिकॉनचे मिळतात, सिलिकॉनचे जास्त चांगले असतात, मला मिळाले नाहीत. सो आता मी ह्याच्यात हे चॉकलेट पोर करून घेणार आहे, टाकून घेणार आहे, थोडं थोडं करून. हे बघा, असं प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हे चॉकलेट. तुम्हाला जे आवडतील ते फ्लेवर तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. आता मी हे डार्क चॉकलेट पहिलं टाकून घेत आहे. त्याच्यानंतर फ्रेंड्स ना, ह्याच्यात आपण असेच प्लेन ठेवू शकतो किंवा आपण ह्याच्यात स्टफिंग करू शकतो. तर मी ह्याच्यात काजूचे तुकडे ॲड करत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकता, सगळे एकत्र मिक्स करून टाकू शकता किंवा एक एक टाकू शकता. ह्याच्यात मनुके ॲड करू शकता. खूपच छान कॉम्बिनेशन लागतं डार्क चॉकलेटचं ड्रायफ्रूट्ससोबत. आता वरून मी हे कवर करून घेते. अजून त्याच्यात मी डार्क चॉकलेट टाकून घेत आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण वरपर्यंत आपल्याला भरून घ्यायचं आहे. तो सगळे आता आपण हे असे या प्रकारे भरून घेणार आहोत मोल्डमध्ये पूर्णपणे. तुम्हाला पाहिजे ती स्टफिंग तुम्ही याच्यात टाकू शकता किंवा असेच नुसते प्लेन ठेवले तरी चालतील. हे बघा, हे राईस राईसचे असे हे बॉल्स मिळतात छोटे छोटे. सो आता हेही मी याच्यात ॲड करून घेणार आहेत. हेही असे क्रंची लागतात खाताना, खूप छान लागतात, तर हे ॲड करू शकता. नंतर बटरस्कॉचचे बॉल्स मिळतात, इवन हेझलनट मिळतात, तेच तुम्ही ॲड करू शकता. जे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतं ते स्टफिंग याच्यात करू शकता किंवा नुसते प्लेन असे चॉकलेटही ठेवू शकता.
सो मी यावेळेस ठरवलं ना की थोडेसे असे वेगळे मोदक बनवूया, म्हणून मी हे चॉकलेट मोदक ट्राय केलेले आहेत ganpati bappaसाठी. सो आता हे मी सगळं ॲड करून घेणार आहे याच्यामध्ये आणि नंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनटासाठी सेट करायला ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये फ्रेंड्स, फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं आहे. हे सगळं मी आता वर हे पोर करून घेत आहे, त्याच्यामुळे वरून हे चॉकलेट कवर होईल. खूप इझी आहेत बनवायला आणि खूपच झटपट बनतात. सगळं साहित्य रेडी असेल, सगळी तयारी असेल तर अवघ्या दहा ते पंधरा मिनटात हे चॉकलेट्स मोदक आपले रेडी होतात. अशा प्रकारे तुम्ही चॉकलेट्सही बनवू शकता. चॉकलेटचे मोल्डही वेगवेगळ्या शेप्समध्ये मिळतात, तर तुम्ही आणून हे चॉकलेटसुद्धा बनवू शकता. ganpati गणपतीसाठी, गणेश चतुर्थीसाठी मी स्पेशल हे चॉकलेट मोदक बनवण्याचे ठरवले. आता मी इथे हे व्हाईट चॉकलेटचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण त्याच पद्धतीने मेल्ट करून घेणार आहोत चॉकलेट. हे बघा, व्हाईट चॉकलेट मेल्ट व्हायला ना फ्रेंड्स थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडा टाईम कन्झ्युमिंग आहे. डार्क चॉकलेट वगैरे ना लगेच मेल्ट होतं, पण व्हाईट चॉकलेट मेल्ट व्हायला थोडं जास्त वेळ घेतं. त्याच्यामुळे हे, हे बघा आता छान मस्तपैकी हे मेल्ट झालेलं आहे. सो आता याचेसुद्धा आपण थोडेसे चॉकलेट्स बनवून घेऊया. आता हे शिल्लक राहिलेलं डार्क चॉकलेट आहे ना, हे थोडंसं मी असं त्या मोल्ड्समध्ये ॲड करून घेणार आहे, त्याच्यामुळे डबल कलर येईल आपल्या मोदकला. तो थोडंसं असं आपण स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. तुम्ही हे ना स्पूननी किंवा डायरेक्टली तुमच्याकडे जर ह्याची बॅग असेल ना, पायपिंग बॅग, केकची आयसिंग करण्यासाठी वापरतात ना, त्याच्यात पोर करूनसुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे मोल्डमध्ये टाकू शकता. त्याच्यामुळे ना इझी जातं पटकन टाकण्यासाठी. सो आता ह्याच्यावरती मी नंतर व्हाईट चॉकलेट ॲड करणार आहे. हे बघा, आणखीन एक हे असं स्टफिंग आहे, हे बटरस्कॉचचे बॉल्स आहेत, हे सुद्धा तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आता हे जे व्हाईट चॉकलेट आपण मेल्ट करून घेतलेलं आहे ना फ्रेंड्स, हे आता आपण त्याच्यामध्ये पोर करून घेऊया. त्याच्यामुळे काय होईल ना, डबल कलरचे आपले चॉकलेट्स रेडी होतील. सो हळूहळू हे चॉकलेटचं जे हे आहे मिक्सचर आहे ते आपण ह्याच्यात पोर करून घेणार आहोत. काय होतं ना, थोड्या वेळाने चॉकलेट चॉकलेटचं जे आपण तयार करून घेतलेलं आहे ते परत घट्ट होतं. हे बघा, मी ह्याच्यात परत काजू ॲड करत आहे. तुम्ही ह्याच्यात मनुके, बदाम, इवन अक्रोडही ॲड करू शकता, खूप छान लागतात. परत घट्ट झालं तर सेम परत गरम पाण्यामध्ये तो बाऊल ठेवून डबल मेल्ट बॉइलिंग ह्याच्यावरती यूज करून आपल्याला परत चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. सो आता हे बघा, सगळं मी वरून कवर घेत आहे, क करून घेत आहे. आता पुन्हा मी व्हाईट चॉकलेट सगळ्या मोल्डमध्ये ॲड करून घेणार आहे. सो अशा प्रकारे आपलं हे चॉकलेट्स आता रेडी झालेले आहेत. आता आपण त्याला सेट करायला फ्रीजमध्ये ठेवून द्या. सो आता काय करायचं ना, पोर करून झाल्यानंतर टॅप करायचं आहे, त्याच्यामुळे कुठे एअर बबल असेल ते निघून जाईल आणि चॉकलेट छान सेट होतं. आता ही सेकंड स्टफिंग मी तुम्हाला दाखवत आहे. हे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि त्याच्यात सुकलेल्या ज्या गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या कट करून टाकल्या आहेत. आणि त्याच्यात आता मी ॲड करणार आहे ड्रायफ्रूट्सची पावडर. तुम्ही तुकडे, बारीक तुकडेसुद्धा ॲड करू शकता, मनुके ॲड करू शकता. हे बघा, मी सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स आहेत, काजू बदाम आणि हे आहे कंडेन्स मिल्क, हे थोडंसं मी त्याच्यात ॲड करणार आहे ना, त्याच्यामुळे आपलं मिक्सचर एकत्र होईल. दोन चमचे ॲड करणार आहे मी त्याच्यात आणि सगळं आता मिक्स करून घेणार आहे फ्रेंड्स. आता हे मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला याचे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत. हे बॉल तुम्ही स्टफिंग म्हणून वापरू शकता चॉकलेटमध्ये, खूप छान लागतात. जसं आपलं बाउंटी चॉकलेट असतं ना त्याच प्रकारे हे मिक्सचर लागतं, पण मी याच्यात रोज गुलाबाच्या पाकळ्या ॲड केल्या आहेत, त्याच्यामुळे आणखीन एक वेगळा वेगळी टेस्ट येते. आता हे पिस्ता फ्लेवरचं, हे पण व्हाईट कंपाऊंडसारखंच आहे, फक्त हे याला फ्लेवर दिलेलं आहे, पिस्ता फ्लेवरचं आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरचे कंपाऊंड्स आपल्याला मिळतात, जसं मँगो झालं, स्ट्रॉबेरी, नंतर पिस्ता, रोज, असे वेगवेगळे फ्लेवरचे आपल्याला कंपाऊंड्स मिळतात. सो आता हे दोन्ही मेल्ट केले. आता मी ना डबल कलरचे कसे करायचे चॉकलेट्स ते दाखवणार आहे. सो हे बघा, मी आता व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घेतलं, परत ते घट्ट झालं होतं, इवन मी ते गरम पाण्यावर पुन्हा त्या बाउलमध्ये ठेवून मी हे मेल्ट करून घेतलं. आता दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये मी हे टाकून घेत आहे आणि आता त्याच्यात मी ना कलर टाकणार आहे. सो हे चॉकलेटसाठीचे कलर आहेत फ्रेंड्स. हे बघा, हे एक ऑरेंज कलर घेतला आहे आणि एक रेड कलर घेतला आहे मी. सो हे बघा, दोन वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. सो हे असे कलर आपण त्याच्यात ॲड करू शकतो आणि आपल्या व्हाईट कंपाऊंडला आपण कलर करून ते चॉकलेट्स बनवू शकतो वेगवेगळ्या कलर्समध्ये. जर तुम्ही स्टफिंग टाकली समजा त्याच्यामध्ये, ह्याचे म्हणजे स्टफिंग म्हणजे तुम्ही पान पान फ्लेवरचे चॉकलेट्स बनवू शकता, रोज फ्लेवरचे बनवू शकता. तर ज्या जे स्टफिंग वापराल ना तर आपल्याला एसेन्सची गरज लागत नाही. जर समजा स्टफिंगमध्ये अजून तुम्ही एसेन्स ॲड केला तर त्याच्यामुळे जो फ्लेवर आहे त्या फ्लेवरचे चॉकलेट्स आपले रेडी होतील. हे बघा, ह्याच्यात ऑरेंज कलर ॲड केलेला आहे मी आणि सगळं मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता हे दुसरा जे व्हाईट कंपाऊंड आहे ना त्याच्यामध्ये आपण रेड कलर ॲड करून घेणार. सो आपले आता हे दोन कलर रेडी झालेले आहेत फ्रेंड्स. हे बघा, छान असं रेड कलर मस्त रेडी झालेला आहे. हे मिक्स करून घेत आहे मी, छान मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे कलर त्या चॉकलेटमध्ये छान मिक्स होतो. थोडंसं लाईट दिसत आहे पण कॅमेऱ्यामध्ये, पण असं बघाल तर ते एकदम डार्क रेड आणि ऑरेंज कलर आहे. हे बघा, आपला रेड कलर थोडा वेगळा दिसत आहे, पीच कलर दिसत आहे, पण तो एक्झॅक्टली रेड आहे. सो हे बघा, आपलं मिक्सचर हे आता रेडी झालेलं आहे. सो आता आपण ह्याचे चॉकलेट्स बनवून घेऊया, लेअरवाले चॉकलेट, तीन ते चार कलरचे चॉकलेट्स. सो आता आपण हे चॉकलेटसुद्धा सेट करायला घेऊयात. पहिलं मी ऑरेंज कलर मोल्डमध्ये टाकत आहे. हा दुसरा मोल्ड आहे माझ्याकडे. हे बघा, थोडं थोडं मी ऑरेंज कलरचं जे आपलं चॉकलेट आहे ते टाकून घेत आहे. असं सगळ्या मोल्डमध्ये टाकायचं आहे एक एक करून. असे ना असे तीन ते चार कलरचे चॉकलेट्स किंवा चॉकलेट मोदक बघायला खूपच छान वाटतं. आता ह्याच्यानंतर मी ॲड करणार आहे पिस्ता फ्लेवरचं कंपाऊंड जे मेल्ट करून घेतलं आहे. असं हळूहळू पोर करायचं आहे आपल्याला.
फ्रेंड्स, हे बघा, जे बॉल आपण बनवले होते डेसिकेटेड कोकोनटचे ते ह्याच्यात मी ॲड करत आहे. त्याच्यामुळे छान असं बाउंटी चॉकलेटचा टेस्ट येईल याच्यामध्ये आपल्याला. आणि वरून आता मी जो रेड कलर आहे तो ॲड करणार आहे. त्याच्यामुळे असे मल्टी लेअरचे चॉकलेट्स कलरचे चॉकलेट्स रेडी होतील. हे बघा, आता सगळीकडे हे ॲड करून घेणार आहे मी. वरून आपण ॲड करूयात व्हाईट कलरचं जे कंपाऊंड आहे मेल्ट केलेलं ते. त्याच्यामुळे असे छान लेअर येतील एक एक करून. खूप सुंदर दिस दिसतात हे मोदक जेव्हा रेडी होतात मल्टी कलरचे, खूपच छान दिसतात. सो आता हे सगळ्या मोल्डमध्ये मी भरून घेतलं आहे. हे बघा, आता टॅप करूयात आपण आणि हे फ्रीजमध्ये आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी सेट करायला ठेवून द्यायचं आहे. सो फ्रेंड्स, हे बघा, आधी जे आपण चॉकलेट्स बनवून घेतले होते चॉकलेट मोदक ते आता सेट झालेले आहेत. हे बघा, मी आता प्लेटमध्ये काढून दाखवते ते तुम्हाला. इझिली निघतात हे, नुसतं टॅप केलं तरी ते आपोआप निघून येतात. हे बघा, किती सुंदर झाले आहे ते ना, खूप छान दिसत आहेत. हे बघा, हे डार्क चॉकलेटचे प्लेन मोदक आणि दोन लेअरमध्ये किंवा दोन कलरमध्ये हे व्हाईट आणि डार्क कंपाऊंड वापरून केलेले चॉकलेट मोदक किती सुंदर दिसत आहे ना. नक्की आवडतील आपल्या ह्या बाप्पाला, हो ना. आणि आता हे बघा, दुसरे आपण जे मल्टी कलर बनवले होते ना ते पण रेडी झाले आहेत. इझिली निघतात, इझिली नुसतं टॅप करायचं आणि ते लगेचच निघून येतात. हे बघा, किती सुंदर दिसत आहेत हे. खूपच छान असा टेक्स्चर आणि कलर आणि एक शाईन आलेली आहे आपल्या चॉकलेट्स मोदकला. जे दुसऱ्या मोल्डमध्ये मी सेट केले होते ना ते पण आता आपण काढून घेऊयात. हे बघा, ते पण किती सुंदर दिसत आहेत, हो की नाही. खूपच छान असा प्रसाद तयार झालेला आहे आपल्या बाप्पासाठी खास. सो आता हे बघा, हे असे बॉक्स मिळतात मार्केटमध्ये. तुम्ही ह्याच्यात हे बघा, मी अशा प्रकारे पॅक केले ते आपले सगळे मोदक. असं पॅक करून तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता. अशा प्रकारे चॉकलेटसुद्धा तुम्ही बनवू शकता, नक्की आवडतील. हे बघा, किती सुंदर दिसते ना पॅक केल्यानंतर. तर तुम्हाला कसे वाटले हे मोदक किंवा चॉकलेट मोदकची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि जर तुम्ही हे मोदक ट्राय केले तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.